नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जलसंपदा विभागाचं पुणे विभागाचं दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदासाठी जलसंपदा विभागांतर्गत नामनिर्देशाने प्रतीक्षा यादीतील दुसऱ्या टप्प्यातील उमेदवाराची तात्पुरती स्वरूपात नियुक्ती करणार करता असं जे महत्त्वाचं अपडेट आहे तर ते प्रसिद्ध केलेलं आहे. तर जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्य अंतर्गत जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर आपण आज पुणे जिल्ह्याचं जे जलसंपदा विभागाचं दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर नामनिर्देशित कोट्यातील चौदा संवर्गाचे एकूण चार हजार चारशे सत्त्याण्णव रिक्त पदे सरसेवेने भरण्याबाबत दिलेल्या शासन मान्यतेनुसार सरसेवा भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. तर या भरती प्रक्रियेअंतर्गत W W W W R D dot Maharashtra dot government dot या संकेतस्थळावर एकोणतीस एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर त्यानुसार जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्यासाठीचे जे परीक्षा झालेले आहे त्याच्यामधले जे उमेदवार होते तर त्यांच्यासाठीचे जे आहे प्रतीक्षा यादीतल्या उमेदवारांना आता नियुक्ती देण्यासंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. किमान शैक्षणिक अर्हता जे आहे तर त्याच्या संदर्भातलं देण्यात आलेलं आहे. अधिवास प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. उन्नत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र तपासणीबाबतचं, त्यानंतर हे संपूर्ण डिटेल देण्यात आलं आहे. जात वैधता प्रमाणपत्रासंदर्भातलं हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते तुम्हाला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावरनं पी डी एफमध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. जलसंपदा विभाग पुणे विभागाचं हे भरती प्रक्रियेसंदर्भातलं स्थापत्य अभियांत्रिकी घटकसाठी प्रतीक्षा यादीमधले नियुक्ती यादीमध्ये आलेल्या ना मुलांच्या नावाची यादी जी आहे यासोबत जोडण्यात आलेली आहे, तर ती तुम्ही चेकआउट करू शकता. तर कोण कोण याच्यामध्ये पात्र झालेलं आहे ते आता आपण पाहणार आहोत आणि याच्यासाठी जे आहे पुढची प्रोसेस काय असणार आहे तेही याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. जलसंपदा विभागासंदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. तर तुम्ही कुठल्या विभागामधला फॉर्म भरला होता म्हणजे प परिक्षेत्र जलसंपदा विभाग पुणे विभागामधून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बघू शकता हे जे आहे तर बघू शकता अशा प्रकारे आपण चेकआउट करू. जे आहे जलसंपदा विभागाचं, तर इथं आहे कॅन्डिडेटचं नाव आहे, जेंडर आहे, मोबाईल नंबर आहे, मेरिट नंबर आहे, ईमेल I D आहे, करस्पॉन्डिंग ॲड्रेस आहे, कॅटेगरी क्लेम आहे, त्यानंतर क्लेम हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे, मार्क्स ऑब्झर्व आहे, त्यानंतर सिलेक्शन कॅटेगरी आहे आणि रिमार्क्स आहे. तर इथं बघू शकता ओपनचा जो आहे प्रतीक्षा यादीमधला एकशे साठ घेतला होता आणि जो कट ऑफ आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज जो आहे तर तुम्हाला इथं पाहता येणार आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही व्यवस्थित पी डी एफ जे आहे ते चेकआउट करा. ज्या विद्यार्थ्यांनी पुणे विभागाचं जलसंपदा विभागाचा अर्ज केला होता त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत हे भरती प्रक्रिया झालेली आहे, त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.